मित्रांनो, जर आपण माकडापासून आलो आहोत तर आपली बुद्धिमत्ता कुठे गेली? आणि आजही लाखो माकडे जिवंत असतानाही ते मानव का बनू शकले नाहीत? आणि आणखीन एक प्रश्न, जर आपण सर्व आदिमानवांपासून जन्माला आलो आहोत तर जगाच्या कानाकोपऱ्यात वेगवेगळे धर्म, देव, देवता का आहेत? हे सर्व कुठून आले? आदिमानवाच्या मनात स्वर्ग, नरक आणि देवाचे बीज कोणी पेरले? हे सर्व भीतीमुळे जन्माला आले होते का? आणि होमो सेपियन्स प्रजातीने ट्रुथल्सचा पूर्णपणे नायनाट केला होता का? ही सामान्य गोष्ट नाही, ही मानवाच्या निर्मिती आणि वेगळेपणाची गोष्ट आहे. सुमारे तीन लाख वर्षांपूर्वी पूर्व आफ्रिकेच्या एका भागात होमो सेपियन्स नावाची एक अनोखी प्रजाती जन्माला आली होती. परंतु लक्षात ठेवा की ही एकमेव मानवी प्रजाती नव्हती. त्यावेळी पृथ्वीवर मानवासारख्या अनेक प्रजाती होत्या. जसे की सरळ उभे राहू शकणारे होमो इरेक्टस किंवा जो काही साधने बनवू शकत होता तो होमो हॅबिलिस. पण त्या सर्वांमध्ये एक गोष्ट वेगळी होती. होमो सेपियन्सचा मेंदू इतरांपेक्षा खूप मोठा होता. विचार करण्याची, समजून घेण्याची आणि कल्पना करण्याची शक्ती इतरांपेक्षा वेगवान होती. आणि ही गोष्ट त्यांना हळूहळू वर घेऊन गेली. त्यांचे शरीर देखील शिकारीसाठी बनवले गेले होते. ते वेगाने धावू शकत होते, शस्त्रे धरू शकत होते आणि उष्णता सहन करू शकत होते. हातांची पकड मजबूत होती आणि डोळ्यांना आवाज तीव्रपणे ऐकू येत होते, कारण त्यांना त्यांच्या सभोवतालचा प्रत्येक धोका कसा ओळखायचा हे माहीत होते. होमो सेपियन्स जंगलात राहत असत, गुहांमध्ये लपून बसत असत. त्यांचे कायमचे घर नव्हते. दिवसा अन्न शोधणे, रात्री आगीजवळ थंड वाऱ्यापासून पळून जाण्याचा प्रयत्न करणे हे त्यांचे जीवन होते. ते कळपात राहत असत. दहा वीस लोकांचे छोटे गट. ते कळप एका कुटुंबासारखे होते. एकत्र फिरणे, एकत्र जेवणे, एकत्र लढणे. प्रत्येक सदस्याची स्वतःची भूमिका होती. कोणी शिकार करायचे, कोणी औषधी वनस्पती शोधायचे, कोणी मुलांची काळजी घ्यायचे. आणि आता विचार करा. ना कुठली भाषा नव्हती, नियम नव्हते, देव नव्हता, राजा नव्हता. फक्त भूक, भीती आणि जगण्याची इच्छाशक्ती. पण या दृढ निश्चयाने त्यांना बदलले. त्यांनी स्वतःच्या हातांनी दगड कोरले, लाकडापासून भाले बनवले आणि प्राण्यांना मारण्याचे मार्ग शिकले. ही एका प्रवासाची सुरुवात होती, जी त्यांना आफ्रिकेतून बाहेर काढणार होती. आणि नंतर हळूहळू संपूर्ण पृथ्वीवर पसरणार होती. त्यावेळी होमो सेपियन्सचे जीवन पूर्णपणे शिकारी आणि गोळा करण्यासारखे होते. त्यांचे पोट भरण्याचा एकच मार्ग होता, एकतर शिकार करणे किंवा जंगलातून काहीतरी शोधून ते खाणे. सकाळी ते हे पहिले काम करायचे, आज त्यांना काय खायला मिळेल? काही कळप हरणाच्या मागे धावत असत, तर काही झुडपात बेरी किंवा जंगली फळे शोधत असत. शिकार करणे सोपे काम नव्हते. प्राणी वेगवान होते, जंगल दाट होते आणि त्यांना आवाज माहीत होता आणि मृत्यूची भीती त्यांच्यासोबत प्रत्येक क्षणी असायची.
आणि जर त्यांना अन्न मिळाले नाही तर उपाशी राहून आणखी एक रात्र काढायची. कधीकधी हे लोक तीन दिवस काहीही न खाता फक्त पाणी पिऊन जगायचे. महिला आणि मुले अनेकदा औषधी वनस्पती आणि फळे गोळा करत असत. पुरुष भाले, दगड आणि सापळ्यांच्या मदतीने शिकार करायचे. पण हे काम एकटे केले जात नव्हते. सर्व काही एकत्र केले जात होते. कारण या लोकांना माहीत होतं की एकटा माणूस जंगलात जास्त काळ जगू शकत नाही. त्यांच्यासाठी अन्न ही केवळ गरज नव्हती, तर जीवन आणि मृत्यूमधील रेषा होती. आणि या शर्यतीत माणूस पाहण्यास, ऐकण्यास, प्राणी कधी येतो ते समजून घेण्यास शिकला. की ही वनस्पती खाऊ नये, कोणती गुहा सुरक्षित आहे आणि विंचू कुठे लपले आहेत. हे जीवन वेगवान, धोकादायक आणि अस्थिर होते, परंतु त्यात एक विचारांची खोली देखील होती. सुमारे सत्तर हजार वर्षांपूर्वी आपल्या पूर्वजांच्या मनात एक क्रांती घडली. शास्त्रज्ञ त्याला संज्ञानात्मक क्रांती म्हणतात, म्हणजेच विचारशक्तीचा स्फोट. आता माणूस केवळ समोर दिसणाऱ्या गोष्टी समजू शकत नव्हता, तर जे दिसत नव्हते त्यांची कल्पना देखील करू शकत होता. तो भविष्याबद्दल विचार करू शकत होता, आठवणी निर्माण करू शकत होता आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तो त्यांचे विचार इतरांना समजावून सांगू शकत होता. येथूनच भाषेचा जन्म झाला. कल्पना करा की जेव्हा एखाद्या माणसाला जंगलात सिंह दिसला, तेव्हा तो आता फक्त हावभावांनीच नव्हे तर स्पष्ट शब्दात इतरांना सांगू शकत होता. झुडपामागे एक सिंह आहे, तो नुकताच गेला आहे, एकटं जाऊ नका. ही भाषा फक्त गोष्टी सांगण्यासाठी नव्हती, तर भावना सामायिक करण्यासाठी होती. भीती, प्रेम, राग, स्वप्ने सर्व काही शब्दांमध्ये साकार होऊ लागले. मग माणसाला केवळ माहितीच मिळाली नाही, तर ज्ञानही मिळाले. त्यांनी चंद्रावर एक आत्मा राहतो अशा कथाही रचायला सुरुवात केली. आपले पूर्वज अग्नीपासून बनले होते. जर आपण झाडे तोडली तर पाऊस थांबेल. हे सर्व खोटे नव्हते. या कल्पना होत्या आणि कल्पनाशक्ती ही ती शक्ती होती ज्यांच्या मदतीने मानवांनी समाज निर्माण केले, नियम बनवले आणि शेवटी संस्कृतीचा पाया घातला. इतर प्राणी कधीही पन्नास साठपेक्षा जास्त लोकांचा समूह बनवू शकले नाहीत, कारण त्यांच्यात विश्वास नव्हता. परंतु होमो सेपियन्सने हजारो लोकांना एका कथेशी जोडले. आज जसे आपण सर्व एकाच झेंड्याखाली उभे राहू शकतो, ज्ञान किंवा जर आपण एकाच देवावर विश्वास ठेवू शकतो, तर त्याची सुरुवात या संज्ञानात्मक क्रांतीने झाली.
या काळात कला आणि चिन्हे देखील पहिल्यांदाच दिसू लागली. गुहांच्या भिंतीवर चित्रे काढली जाऊ लागली. प्राण्यांची शिकार करणाऱ्या रहस्यमय व्यक्तींच्या या कदाचित धार्मिक श्रद्धा होत्या. कदाचित हे भीतीचे किंवा स्वप्नांचे स्पष्ट संकेत होते. आता माणूस फक्त जगत नव्हता, तो विचार करत होता, समजून घेत होता, आठवणी बनवत होता. आणि जेव्हा माणसाने भाषेद्वारे इतर मानवांना एकत्र आणायला शिकवले, तेव्हा इतिहासाचे चाक वेगाने फिरू लागले. जाणून घ्या, हा बदल लहान नव्हता. येथून माणसाने प्राणी जगाला मागे टाकत आणि अशा प्रवासाला सुरुवात केली जिथे तो राजा बनणार होता, देव बनणार होता आणि पृथ्वीचे भवितव्यही ठरवणार होता. जेव्हा माणसाने जमिनीवर पाऊल ठेवले, तेव्हा ती पृथ्वी नव्हती, ती त्याचे भविष्य होते. सुमारे साठ हजार वर्षापूर्वी होमो सेपियन्स पूर्व आफ्रिका सोडून जाऊ लागले. कदाचित हवामान बदलत असेल, कदाचित शिकार कमी पडत असेल किंवा कदाचित माणसाच्या आत एक प्रश्न जागृत झाला असेल. आणि या जगात काय आहे ते जाणून घ्या. ते प्रथम मध्य पूर्वेत पोहोचले आणि नंतर हळूहळू आशिया, युरोप आणि ऑस्ट्रेलियात पोहोचले. पण हा प्रवास रिकामा मैदान नव्हता. इतर मानव प्रजाती आधीच सर्वत्र उपस्थित होत्या, जसे युरोपमध्ये राहणारे आणि आशियात राह आढळणारे डेनिसोवन्स. पण एक गोष्ट स्पष्ट होती, होमो सेपियन्स फक्त बलवान नव्हते, ते संघटित, हुशार आणि विचार करण्यास जलद होते. त्यांनी एकत्र योजना बनवल्या, त्यांनी नवीन भागात आग लावली आणि ते त्या ठिकाणी स्थायिक झाले जिथे कोणीही आधी जगू शकत नव्हते. जसे या लोकांनी प्रथम नद्या ओलांडल्या, पर्वत ओलांडले आणि वाळवंट ओलांडले. पन्नास हजार वर्षापूर्वी ते ऑस्ट्रेलिया, चाळीस हजार वर्षापूर्वी युरोप आणि पंधरा हजार वर्षापूर्वी अमेरिकेत पोहोचले. एक साधा जीव जो एकेकाळी आफ्रिकेच्या जंगलात लपून राहत असे, आता तो संपूर्ण पृथ्वीचा स्वामी बनला होता. आणि मित्रांनो, हा तो काळ होता जेव्हा माणसाने केवळ जगणेच शिकले नाही, तर ठिकाणी स्थायिक करणे, संस्कृती निर्माण करणे आणि प्रवास सुरू करणे देखील शिकले. परंतु या विजयाची मोठी किंमत देखील चुकवावी लागली. माणूस पसरत गेला तसतसे महाकाय पक्षी आणि शेकडो प्राणी नामशेष होऊ लागले. माणूस जिथे जिथे गेला तिथे काही ना काही नष्ट झाले. हा विकास होता का की विनाश, हा प्रश्न अजूनही इतिहासाच्या पानामध्ये प्रतिध्वनित होत आहे. आता होमो सेपियन्स हा फक्त एकाच ठिकाणचा प्राणी नाही, तो आफ्रिका सोडून जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचला होता. पण प्रश्न असा होता की तो वेगवेगळ्या ठिकाणाच्या धोकादायक परिस्थितीला तोंड देऊ शकेल का? आणि उत्तर होते हो.
आणि यापूर्वी कोणत्याही प्राण्याने हे केले नव्हते. जेव्हा माणूस युरोपमध्ये पोहोचला तेव्हा तो तिथे गोठलेले वारे, मायनस वीस अंश सेल्सिअस थंडी आणि महिने लांब रात्री. जिथे एकीकडे हिवाळ्यात प्राणी मरत असत, दुसरीकडे माणूस प्राण्यांची कातडी घालू लागला, पंखांचे कपडे बनवू लागला, जवळच आग ठेवू लागला आणि गुहांमध्ये लपू लागला. त्याला कळले की जगणे हे फक्त ताकदीचे नाही, तर बुद्धिमत्ता आणि लवचिकतेचे देखील आहे. जेव्हा तो वाळवंटात पोहोचला, तेथे पाणी नव्हते, झाडे नव्हती, सावली नव्हती. तेव्हा त्याने सावली निर्माण करायला, विहिरी खणायला आणि दिवसा झोपायला आणि रात्री चालायला शिकले. प्रत्येक भूप्रदेशाने त्याला आव्हान दिले आणि प्रत्येक वेळी तो जुळवून घेत. जर आपण इतर प्राण्यांकडे पाहिले तर कोणताही प्राणी इतक्या विविध ठिकाणी टिकू शकत नाही. मगरीने जंगलापासून ज्वालामुखीजवळ, हिमालयापासून ॲमेझॉनपर्यंत सर्वत्र आपली छाप सोडली. आणि सर्वात मनोरंजक गोष्ट म्हणजे मित्रांनो, त्याने हे सर्व कोणत्याही यंत्राशिवाय, विजेशिवाय, जी पी एसशिवाय, नकाशाशिवाय आणि औषधांशिवाय केले. ही माणसाची सर्वात मोठी ताकद सहनशीलता आणि अनुकूलता होती. तो हवामान सहन करू शकत होता, भूक सहन करू शकत होता, उष्णता आणि थंडीमध्ये स्वतःला जुळवून घेऊ शकत होता. त्याने अन्न बदलले, स्वतःची जीवनशैली बदलली आणि कधीही नाही म्हटले नाही, मी करू शकत नाही. आणि मित्रांनो, हेच कारण आहे की आज जर तुम्हाला आर्क्टिकमध्ये बर्फाच्या मध्यभागी एक व्यक्ती आणि आफ्रिकेच्या वाळवंटात दुसरी व्यक्ती दिसली तर आश्चर्यचकित होऊ नका, कारण आपण अशी प्रजाती आहोत जी सर्वत्र टिकून राहू शकते. जाणून घ्या, जर तुमच्या मनात जगण्याचा दृढ निश्चय असेल तर. मित्रांनो, जेव्हा आपण पहिल्यांदा याबद्दल बोलू लागलो तेव्हा आपण म्हटले होते की होमो सेपियन्सचा जन्म आफ्रिकेत झाला आणि नंतर हळूहळू ते तिथून निघून गेले. आता कल्पना करा की हे मानव आफ्रिका सोडून जगाकडे कधी गेले? तर ते एकटे नव्हते. या पृथ्वीवर जाताना त्यांना अशा अनेक प्रजाती आढळल्या ज्या अगदी माणसासारख्या दिसत होत्या, पण काहीशा वेगळ्या होत्या. त्यापैकी सर्वात मोठी नावे निअँडरथल्स, थेल्स आणि डेनिसोवन्स होती. आम्ही आधी नमूद केले होते की हे होमो सेपियन्सच्या आधी युरोप आणि आशियामध्ये राहत होते. आतापर्यंत सर्वांना वाटत होते की होमो सेपियन्सचा त्यांच्याशी थेट संघर्ष आहे आणि कदाचित होमो सेपियन्सने त्यांना नष्ट केले असेल. पण मित्रांनो, आता जे नवीन संशोधन समोर आले आहे ते खरोखरच मनाला भिडणारे आहे. दोन हजार वर्षांनंतर जेव्हा शास्त्रज्ञांनी या जुन्या प्रजातीकडे हाडे आणि दात उचलले आणि त्यांच्याकडून डी एन ए काढले, तेव्हा त्यांना कळले की ही कथा केवळ संघर्षाची नव्हती, तर ती सुसंवाद, नातेसंबंध आणि खोल रक्ताच्या नात्यांची कहाणी होती. डी एन ए चाचणीतून असे दिसून आले की आजच्या मानवाच्या शरीरात, म्हणजेच तुम्ही आणि मी, निअँडरथल आणि डेनिसोव्हन्सचे ट्रेस आढळतात. हो मित्रांनो, आपण पूर्णपणे शुद्ध होमो सेपियन्स नाही. युरोप आणि आशियामध्ये राहणाऱ्या लोकांच्या शरीरात, काही दक्षिण आशियाई आणि ऑस्ट्रेलियन आदिवासी समुदायांमध्ये एक मायनस चार टक्के निअँडरथल डीएनए असतो. डेनिसोव्हन्स डीएनएचेही ट्रेस सापडले आहेत. आता एक मोठा प्रश्न असा आहे की जेव्हा आपण त्यांना भेटलो, त्यांच्यासोबत राहिलो, तेव्हा ते कसे गायब झाले? आणि म्हणतात की होमो सेपियन्सनी अधिक संघटित होऊन त्यांचा पराभव केला. काही म्हणतात की आपली लोकसंख्या जास्त होती आणि काही शास्त्रज्ञांचा असा विश्वास आहे की आपण त्यांना हळूहळू स्वतःमध्ये सामावून घेतले. म्हणजे ते नष्ट झाले नाहीत, ते आपल्यात सामावून गेले. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही पाहिले असेल की होमो सेपियन्स आफ्रिका सोडून आशिया आणि युरोपमध्ये कसे पोचले. माहीत आहे? त्यांनी जंगले, नद्या आणि मैदाने आपली घरे बनवली होती. पण आता कथेत एक खूप मोठा ट्विस्ट येणार आहे. एक ट्विस्ट ज्याने मानवी सहनशीलता आणि अनुकूलतेच्या सर्व मर्यादा तोडल्या. सुमारे पंचवीस हजार वर्षांपूर्वी पृथ्वीच्या वातावरणातून हळूहळू जाण नाहीसे झाले. आणि एक मोठा बदल सुरू झाला. सूर्यकिरणांचा कल थोडा बदलला, समुद्राचे प्रवाह विचलित झाले आणि तापमान कमी होऊ लागले. हळूहळू बर्फाचे साम्राज्य पसरू लागले. उत्तरेकडील मोठे प्रदेश बर्फाच्या चादरीने झाकले गेले. प्राणी नाहीसे होऊ लागले आणि ज्ञान माणसासमोर उभे राहिले. गेल्या युगाची एक नवीन परीक्षा. आता तो काळ होता जेव्हा मांसाचा तुकडा मिळवण्यासाठी जीव धोक्यात घालावा लागत असे. गुहांमध्ये आग लावून उष्णता राखणे ही एक कला बनली होती आणि प्रत्येक चूक मृत्यूला कारणीभूत ठरू शकते. होमो सेपियन्स आता फक्त शिकारी राहिलेले नव्हते, तो जीवनासाठी लढणारा योद्धा बनला होता. त्या कडक थंडीत जेव्हा प्रत्येक दिशा बर्फाने झाकलेली होती, तेव्हा त्याने हार मानली नाही. उड्या मारत राहिला, जिवंत राहिला आणि शिकत राहिला. हजारो वर्षांनंतर तापमान हळूहळू वाढू लागले, बर्फ वितळू लागलं आणि नद्या पुन्हा वाहू लागल्या. आता माणसाला एक नवीन कल्पना आली. प्राण्यांना स्वतःसोबत का ठेवू नये? बिया पेरून अन्नाची व्यवस्था का करू नये? आणि येथून कायमस्वरूपी जीवनाचा युग सुरू झाला. मित्रांनो, लाखो वर्षाच्या आव्हानांना तोंड देऊनही, थंडी, भूक आणि भीतीला तोंड देऊनही आपण हार मानली नाही, हे तुम्ही पाहिले आहे आणि आज आपण इथे आहोत. ही कहाणी केवळ आपल्या भूतकाळाबद्दल नाही, तर आपल्या आत्म्याबद्दल देखील आहे. जर तुम्हाला हा प्रवास रोमांचक आणि माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी वाटला असेल, तर हा व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.